Pune विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी बार्शी तालुक्यातील मानवाधिकार कार्यकर्ते आणि खांडवी ग्रामपंचायत सदस्य आकाश पांडुरंग दळवी यांच्यावरील 6 महिन्यांचा हद्दपारी आदेश रद्द केला आहे. अपिलार्थीचे अपील मान्य करण्यात येत असून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांचा दिनांक 18 ऑक्टोबर 2024 रोजी पारित केलेला हद्दपार आदेश संपुष्टात आणण्यात येत असल्याचे त्यांनी आपल्या आदेशात म्हटले आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांच्या न्यायालयात अपिलार्थी आकाश दळवी यांच्या अपिलाची सुनावणी झाली. दळवी यांच्या वतीनं मानवी हक्कांकरिता लढणारे ॲडव्होकेट तृणाल टोनपे तसेच त्यांची कायदेविषयक टीम ॲडव्होकेट निकिता आनंदाचे, ॲडव्होकेट राजश्री रेंगे पाटील, ॲडव्होकेट पूजा रानवडे, ॲडव्होकेट रितू गायकवाड, राहुल मोगले, धनश्री डोहे, विदिशा वानखडे यांनी प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. ॲडव्होकेट निकिता आनंदाचे यांनी युक्तिवादादरम्यान गुप्त साक्षीदारांचा जबाब आणि त्यांच्यावरील आरोपांचा हद्दपारीच्या आदेशाशी थेट संबंध नसल्याचे दाखवले. सोलापूर व धाराशिव जिल्ह्यांच्या बाहेर अपिलार्थी यांना हद्दपार करण्याचे आदेश तर्कसंगत आणि न्यायसंगत नसल्याचे दाखवले. अपिलार्थी यांच्यावर परस्पर विरोधी तसेच सूड भावनेने गुन्हे दाखल केल्याचे निदर्शनास आणून दिले. बार्शी पोलीस स्टेशनने हद्दपारीच्या आदेशाचा बचाव करताना गुन्ह्यांची यादी सादर केली. अपिलार्थी यांचे कृत्य स्थानिक नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणारे होते, तसेच त्यांच्यावर प्रलंबित गुन्ह्यांमध्ये सरकारी अधिकाऱ्यांना धमकी देण्याचे आरोप केले होते. अपिलार्थी यांच्यावरील आरोप हे ठोस पुराव्याशिवाय करण्यात आले होते. दाखल गुन्हे व त्यांचा हद्दपारीच्या आदेशाशी थेट संबंध आढळला नाही. हद्दपारी आदेश देण्याआधी प्रतिबंधक उपाययोजना केल्या नव्हत्या. जीवन आणि स्वतंत्रतेसाठी अत्यंत कठोर पावले उचलण्याआधी आवश्यक ती कारणे स्पष्ट केली गेली नव्हती. या मुद्द्यांवर आधारित पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी अपिलार्थी आकाश दळवी यांचा हद्दपारी आदेश रद्द करण्याचा आदेश दिला.